नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा आपला दुबार पेरणीचा प्लॉट आहे. आजच्या तारखेबरोबर 36 दिवस होते. आज 26 डिसेंबर 12 2023. पहा, आपलं उद्यापासून चण्यामध्ये ओलीत चालू होऊन राहिलं. आपल्या ह्या 36 दिवसात काय प्रोसेस झाली, डवरण केलं आणि फवारणी दिली, एक फवारणी, आणि चणा पहा किती वाढला, छत्रीसारखं झाड केलं आणि आपल्या चण्यामध्ये फुल दिसायला सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, फुल एकट दुक्कट फुल दिसायला सुरुवात झाली आहे. बघा, फुल सुटले 36 दिवसातच. पहा किती ग्रोथ केली आहे बघा. हे फुल, हे बघा फुल, हे बघा, हे बघा. तर आता एकट दुक्कट मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला एकट दुक्कट फुल दिसत असेल आणि ओलावा कमी असेल, जमीन उरली असेल, आपली जमीन पण उरली आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हाय, हे बघा, हे जमीन उरली आहे. एक डवरण्याचा फेर पण गेला आहे आपला. हे बघा, हाय, आता हे पोझिशन आहे शेतकरी मित्रांनो, खरी पोझिशन. आणि चना पण चण्याने म्हणजे झाड कसं केलं शेतकरी मित्रांनो, छत्रीसारखं. हे बघा, हाय, बुडातून बघा, बुडपा किती जाडा आहे याचं. हे बघा, हाय, बुडपा किती जाडा आहे. आणि उद्यापासून आपलं ओलीत चालू, म्हणजे एकट दुक्कट जर आपला हरभरा फुलावर दिसत असेल, म्हणजे कुण्या कोणत्यात कुठेही झाडाला जर फुल सुटत असेल तर समजून जा की आता आपला हरभरा पाण्यावर आलेला आहे. पहा, हाय, मी सांगतो म्हणून नाही शेतकरी मित्रांनो, मी जसा सांगतो तसाच करतो. हे बघा, हाय, आणि आपला हरभरा 18 दाट दिसत असेल, हिरवा गार हरभरा दिसत असेल, काळपट हिरवा दिसत, म्हणजे तो पाण्यावर आला आहे शेतकरी मित्रांनो. आता काय होईल, आज 36 दिवस पूर्ण होतात, उद्या 37 दिवशी पूर्ण इकून आपला इकूनच पेरणी केलेली होती आपण आणि इकूनच पहिली शिप लावली आहे. बघा, आज शिप पण लावलेली आहे उद्यासाठी. आज गव्हातलं ओलीत होणार आणि उद्या सकाळी 9 वाजता पूर्णच आपली हे शिप लागून जाणार. हे बघा, म्हणजे याचं जे पिरियड आहे शेतकरी मित्रांनो, आपण दुबार पेरणी केलेली होती आणि वर तो पाणी पण आला होता, तो पिरियड आपला सारखा आलेला, म्हणजे व्यवस्थापन सारखं होऊन राहिलं. म्हणजे निसर्गानेही वातावरण पोषक वातावरण ठेवलं आणि आपलंही व्यवस्थापन, आपणही वेळेवरी जे पाहिजे ते दिलं, डवरण दिलं, फवारणी दिली आणि पाणी पण दिलं. पहा, हे बघा, शिप लावलेली आहे. हे बघा, हाय, पूर्ण शिप लावलेली आहे. आता हे उद्या सकाळी 9 वाजून 10 मिनिटांना लागेल शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही पण 40-45 दिवस एकट दुकट फुल दिसत असेल तर पाणी दिलेलं असेल, तुम्हाला काय अनुभव आला शेतकरी मित्रांनो? 8-10 दिवस झाले असेल पाणी देऊन, 40-45 म्हणजे हरभरा जर एकट दुकट फुलावर आलेला असेल तेव्हा जर तुम्ही पाणी दिलेलं असेल आणि तिथून जर 8 दिवसानं तुम्हाला काय अनुभव आला नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. हे बघा, मी तर सांगतच आहे, माझा हरभरा आता फुलावर सुटलेला आहे. पहा, आहे. आता याला पाणी देणे 5 दिवस लागतात याला पाणी द्यायला, नंतर फवारणी शेतकरी मित्रांनो. हे बघा, जमीन पण उरली, नक्की फुल धरून हरभरा वाढतो शेतकरी मित्रांनो, वाढतो म्हणजे वाढतो. याला खार पण आहे. आता आपण पाणी दिल्यानंतर याचा खार निघून जाईल आणि खार येईपर्यंत ह्या जितला वाढेल तितला वाढेल, खार आल्यानंतरही वाढतो आणि फुल आपल्याला चांगल्या प्रमाणे आपल्या शेतामध्ये फुल दिसून येतं शेतकरी मित्रांनो. हरभरा पण प्लॉट पहा बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक नंबर प्लॉट आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता. धन्यवाद. तुम्ही नक्की कमेंट करा आपण तुम्हाला काय अनुभव आला. फुल एकट दुकट फुल दिसलं, ज्या शेतकऱ्यांनी पाणी दिलेलं असेल फुल याच्या म्हणजे याच्या अगोदर म्हणजे त्याची फुलाची संख्या वाढायच्या अगोदर तुम्ही जर पाणी दिलेलं असेल तर तुम्हाला काय अनुभव आला, ज्यांना खरंच वाढला की नाही वाढला नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.